पुणे महानगरपालिकेचे माजी सभागृह नेते श्रीनाथ भिमाले यांच्या वतीनं जागतिक योगा दिनानिमित्त योग साधना, प्राणायाम आणि आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या निमित्तानं पर्वती मतदारसंघामध्ये सकाळी लवकर हे शिबिर आणि योगा प्राणायाम असा कार्यक्रम घेण्यात आला. याप्रसंगी पर्वती मतदारसंघामधील शेकडो नागरिक, तरुण तरुणी, विद्यार्थी मोठ्या संख्येनं हजर होते. यामध्ये सुरुवातीला प्राणायाम, विविध योगासनं, ध्यानधारणा असे टप्प्याटप्प्यानं कार्यक्रम घेण्यात आले. त्यानंतर ज्येष्ठ नागरिकांसाठी आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यामध्ये ब्लड शुगर तपासणी देखील करण्यात आली आहे. यावेळी नागरिकांनी या शिबिराचा देखील लाभ घेतलाय. याप्रसंगी बोलताना माजी सभागृह नेते श्रीनाथ भिमाले यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे आभार मानलेत. जागतिक योग दिन हा जगाला आपण दिलेला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं मोठं योगदान यासाठी महत्त्वाचं आहे. तसेच मी देखील रोज योगा करतो आणि सर्वांनी देखील 365 दिवस योगा करावा असं आवाहन त्यांनी केलं आहे.
की योगा डेची संकल्पना भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी या भारतभर सुरू केली आणि पूर्वी योगा भारतामध्ये होता, पण खऱ्या अर्थाने तळागाळात पोहोचवण्याचं काम मोदी साहेबांनी केलं. मला वाटतं 21 जून योगा डे हा सर्व भारतवासियांना माहीत झाला आहे आणि आम्ही सर्व कार्यकर्ते योगा डेचं निमित्त साधून सर्व नागरिक असतील, हास्य क्लबचे मेंबर असतील, विद्यार्थ्यांना सहभागी करून घेतो. आणि मला आनंद वाटतो, गेले माझं हे 6वं वर्ष आहे की आता योगा डे आम्ही साजरा करतो आणि ह्या पर्वती मतदारसंघातील सर्व नागरिक असतील, विद्यार्थी या ठिकाणी आलेत आणि आज खरंच आनंद आहे. आणि उद्यापासून सुद्धा जागतिक योगा दिनाचं निमित्त धरून रोज योगा केला पाहिजे, आपलं आरोग्य चांगलं ठेवलं पाहिजे, हा उद्देश असणार आहे. मी माझे सर्व नागरिकांचं मनापासून अभिनंदन करतो की आज आपण सहभागी झाला आणि मोदीजींचं अभिनंदन करतो की ह्या देशभरात योगा डेचं महत्त्व सांगितले आणि खरंच आमच्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला, पदाधिकाऱ्याला एक शिकवण आहे की योगा डे आणि पुढच्या काळामध्ये सर्वांचं आरोग्य चांगलं राहिलं पाहिजे, हा उद्देश आहे. पुन्हा एकदा सर्व आलेल्या नागरिक, बंधू भगिनी, हास्य क्लबचे मेंबर, शाळेचे विद्यार्थी, शिक्षक, महानगरपालिकेचे पदाधिकारी या सर्वांचं मी स्वागत करतो, अभिनंदन करतो आणि तसंच आरोग्य शिबिराचं पण आयोजन आज केलेलं आहे.
मी ॲडव्होकेट एकनाथ सुगावकर, नवचैतन्य हास्य योग परिवार पुणे शहराचा विश्वस्त आहे. गेल्या 27 वर्षापासून पुणे शहरामध्ये नवचैतन्य हास्ययोग परिवाराच्या वतीने प्रत्येक गार्डनमध्ये 250 शाखा सुरू आहेत, 25,000 सभासद आहेत. ऑनलाईनवर 5,000 सभासद रोज योगा, प्राणायाम आणि मैदानी व्यायाम करतात. यावर्षीसुद्धा आपण मोठ्या संख्येने योग दिन साजरा केला. जगभरामध्ये योग दिन साजरा होतो.
पुणे शहरामध्ये भिमाले उद्यान आणि भिमाले मित्र परिवाराच्या वतीने आज या ठिकाणी कार्यक्रम झाला. त्यामध्ये भारत विकास परिषद, नवचैतन्य हास्ययोग परिवार यांच्या वतीने आज अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये कार्यक्रम झाला आणि यामध्ये सर्वांनी सहभागी घेतला. या ठिकाणी याच निमित्ताने एकच संदेश देतो, प्रत्येकाने योगा प्राणायाम करायला पाहिजेत, प्रत्येकाने निरोगी राहायला पाहिजे, प्रत्येकाने प्राणायाम करायला पाहिजे आणि आपला देश निरोगी करण्यासाठी आपण प्रयत्न करायला पाहिजे. सालाबादप्रमाणे याही वर्षी अतिशय मोठ्या प्रमाणात कार्यक्रम झाला. मगाशी सांगितल्याप्रमाणे त्याचप्रमाणे आरोग्य शिबिर आयोजित केलेलं आहे, छानपैकी अल्पोपहार दिलेला आहे आणि प्रत्येक वर्षी हा कार्यक्रम घेतो. त्याबद्दल मी माझ्या वतीने भिमाले साहेबांचं हार्दिक अभिनंदन करतो.
जहांगीर हॉस्पिटलतर्फे सगळ्यांना आजची आम्हाला संधी दिल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. भिमाले साहेबांनी आज या इथे योगाचं जे शिबिर घेतलेलं आहे, तर योग हा आरोग्याकरता केलेला जातो आणि जहांगीर हॉस्पिटलतर्फे आमचा सामाजिक सहभाग म्हणून आम्ही अशा पद्धतीच्या तपासणीचे कॅम्प वेगवेगळ्या ठिकाणी जे आरोग्याला सजग नागरिक आहेत त्यांच्याकरता घेत असतो. आजच्या या शिबिरामध्ये आम्ही random blood sugar, blood pressure, फुफ्फुसाची कार्यक्षमतेची तपासणी, डोळ्यांच्या आरोग्याची तपासणी या सगळ्या तपासण्या अगदी विनाशुल्क करून देतो आहे. आणि योगासनं आणि आमचं हॉस्पिटल यांचं एकच ध्येय आहे की लोकांचं आरोग्य नीट जागेवर ठेवणं आणि त्याकरताच आम्ही हा उपक्रम करत आहोत. भिमाले साहेबांनी आम्हाला आज ही संधी दिली त्याबद्दल आभार.
अमोल उदमलेसह हर्षल कोठावदे, सी 24 तास, पुणे.